श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. व्रतवैकल्यांचा महिना म्हणून श्रावण महिन्याची ओळख आहे आणि अशा या श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. हिंदू धर्मातील प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण व प्रत्येक उत्सव हा आपल्याला काहीतरी शिकवण देत असतो आणि अशा या सणाच्या दिवशी आपल्याकडून काही चुका ज्या आहेत तर त्या जर झाल्या तर आपल्याला त्या सणाचे कोणतेही फळ मिळण्याऐवजी आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाहीत. अगदी आपण एक वेळ उपाशी राहिलो तरी चालेल, परंतु हे पदार्थ आपल्याला बनवायचे नाहीत आणि खायचे सुद्धा नाहीत, अन्यथा नागदेव क्रोधित होतात आणि याचे भोग मात्र आपल्याला जन्मभर भोगावे लागत असतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागत असतो. कोणकोणत्या भाज्या आहेत की ज्या आपण या दिवशी अजिबात खाऊ नयेत? आपल्या धर्मात प्रत्येक सणाला वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक सणाची वेगळी श्रद्धा आहे आणि तो सण साजरा करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. मानव आणि समाज हा संस्कारित व्हावा व त्यांचे अनुकरण व्हावे यासाठी सणवार हे त्यांचे महत्त्व राखून असतात. आणि अशा या सणांपैकी एक सण म्हणजे नागपंचमीचा सण. नागपंचमी सण जो आहे तर तो पंचमी तिथीला येत असतो आणि त्याच्या आदल्या दिवशी येत असते ती म्हणजे नागचतुर्थी आणि या दिवशी भावाचा उपवास केला जातो. नागदेवांना आपले भाऊ मानले जाते आणि त्यांच्यासाठी हा उपवास जो आहे तर तो केला जातो. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष रूपाने पूजासुद्धा केली जाते. यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच नागदेवांची या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात आणि मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा मानले जाते. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा राहू, केतू आणि कालसर्प दोषासारख्या वाईट दोषांच्या प्रभावापासून आपल्याला मुक्ती देते. नागदेवतेच्या पूजेसोबतच या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करावी असेही सांगितलेले आहे, कारण नाग आणि शिव यांचे एक विशेष नाते आहे. भगवान शिव नेहमी वासुकी नाग आपल्या गळ्यामध्ये धारण करतात, त्यामुळे नागांची पूजा केल्याने भगवान शिवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घालणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. वेगवेगळ्या भागांमध्ये नागांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा करतात. काही भागांमध्ये नाग, नागिन त्यांची पिल्ले तर असं चित्र काढून घरच्या घरी पूजा केली जाते, तर काही भागामध्ये विशेषतः ग्रामीण भागांमध्ये या दिवशी वारुळाची पूजा केली जाते. आता नागपंचमीच्या दिवशी आपण कोणते पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, त्याचप्रमाणे नागचतुर्थीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी नागपंचमीचा उपवास असतो तर या दिवशी उपवासाला आपण कोणते पदार्थ खाऊ नयेत तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. निसर्गाशी जोडलेल्या नागपंचमीच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करू नयेत तर या दिवशी चुलीवरती तवा ठेवू नये, लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नये, या दिवशी आपल्याला जे जेवण बनवायचं आहे तर ते वाफवून बनवायचे असते. आजही बऱ्याच भागामध्ये जेवण या दिवशी वाफवूनच बनवले जाते. चुलीवरती तवा ठेवत नाहीत किंवा लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवत नाहीत. आता बऱ्याच भागामध्ये या ज्या प्रथा आहेत तर त्या मागे पडलेल्या आहेत. नागपंचमीच्या दिवशी चुलीवरती तवा ठेवला जातो, तव्यामध्ये भाकरी असेल, चपाती असेल तर बनवली जाते. परंतु काही लोक आजही ही प्रथा पाळतात की या दिवशी फक्त उकडून किंवा वाफवूनच अन्न जे आहे तर ते शिजवतात, चुलीवरती तवा ठेवत नाहीत. तसेच या दिवशी विळीने किंवा चाकूने काहीही चिरू नये, तळण तळू नये, गरम जेवण जेवू नये. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गरम जेवण जेवलं जात नाही तर थंड पदार्थ खाल्ले जातात. शेत नांगरू नये कारण यामुळे सापांना इजा होऊ शकते. धारदार वस्तू असतील, कात्री, सुई याचा वापर करू नये. अगदी काही ज्या लेडीज आहेत किंवा जेंट्स आहेत तर ते या दिवशी शिवणकामसुद्धा करत नाहीत. म्हणजे या दिवशी टेलरिंगचं जे काम आहे तर ते सुद्धा केलं जात नाही. आता आपण या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर नागदेवतांची पूजा करायची आहे, नागपंचमी मंत्राचा जप करायचा आहे आणि तो मंत्र कोणता आहे तर अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः तर या मंत्राचा या दिवशी जप करायचा आहे. आता आपण जे पदार्थ खातो, अन्न खातो, त्याचा आपल्या स्वभावावरती, आपल्या प्रकृतीवरती, मनावरती परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आहार जो आहे तर तो सात्विकच ठेवायचा आहे. आता नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपण नागपंचमीचा उपवास करतो तर या उपवासाला आपण काय खावे? उपवासाचे आपण पदार्थ खाऊ शकतो, फळे खाऊ शकतो. तसेच उपवासाचे जे पदार्थ आपण बनवतो यामध्ये सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. साबुदाण्याची खिचडी आपण खाऊ शकतो, सुकामेवा खाऊ शकतो, खजूर, बदाम, खारीक, काजू तर या गोष्टी आपण खाऊ शकतो. तसेच या दिवशी आपण कोणत्या गोष्टी खाऊ नयेत? जे उपवास करतात तर त्यांनी इतरांचे उष्टे खाऊ नये, आपले उष्टे इतरांना देऊ नये. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर हे सुद्धा घेऊ नयेत. जांभूळ, फणस, चिंच तर यासारखी फळे उपवासाला चालत नाहीत, त्यामुळे ही सुद्धा खायची नाहीत. आपण जो उपवास करतो तर याचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की आपण उपवासाला सुद्धा काही पदार्थ हे वर्ज्य करायचे आहेत. आता नागपंचमीच्या दिवशी आपण हा उपवास सोडतो. आदल्या दिवशी जो उपवास केलेला असतो तर तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर या दिवशी काय खाऊ नये? बटाटा. बटाटा जो आहे तर तो पचायला जड असतो, म्हणून ज्या व्यक्तींनी उपवास केलेला आहे तर त्यांनी शक्यतो नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडताना बटाटा खाणे टाळायचे आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी मांसाहार करायचा नाही.
मांस असेल, मटण, चिकन, अंडी हे वर्ज्य करायचं आहे, कारण नागपंचमीच्या दिवशी आपण जर मांसाहार केला तर याचा नकारात्मक प्रभाव होत असतो. मांसाहार केल्याने आपला क्रोध वाढतो, त्याचप्रमाणे आपलं मन जे आहे तर ते विचलित होत असते आणि म्हणून आपल्याला सात्विक जेवण जेवायचे आहे, म्हणून मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे कांदा लसूण हे एक तामसिक अन्न मानले जाते. ज्याप्रमाणे मांसाहार तामसिक अन्न आहे त्याचप्रमाणे कांदा लसूणसुद्धा तामसिक अन्न आहे. आणि आपण जेव्हा एखाद्या पूजेमध्ये, धार्मिक विधीमध्ये जो नैवेद्य बनवतो किंवा जे भोजन बनवतो तर यामध्ये कांदा लसूण हा वर्ज्य केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपण ज्या काही उपवास सोडण्यासाठी भाज्या वगैरे करणार आहोत तर यामध्ये आपल्याला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे भाज्या ह्या आपल्याला चिरायच्या अजिबात नाहीत, विळीने, चाकूने, सुरीने अजिबात चिरायच्या नाहीत. तसेच या दिवशी जास्त तिखट, तेलकट, मसालेदार, तळलेले पदार्थ खाणे टाळायचे आहे, कारण या दिवशी पदार्थ तळू नयेत असे सुद्धा सांगितले जाते. तसेच कोणताही पदार्थ चिरून खाऊ नये. आपल्याला जर एखादं फळ खायचं असेल तर ते अजिबात चिरू नये. लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न चुकूनही नागपंचमीच्या दिवशी खाऊ नये. तर असे काही जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला उपवास सोडताना खायचे नाहीत आणि नागपंचमीच्या दिवशी हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. जरी आपला उपवास असेल, उपवास नसेल, म्हणजे जे पुरुष आहेत त्यांचा उपवास नसतो, त्यामुळे जे पदार्थ आपण नागपंचमीच्या दिवशी वर्ज्य सांगितलेले आहेत तर ते पुरुषांनी सुद्धा ते वर्ज्य करायचे आहेत. प्रामुख्याने मांसाहार आणि कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.